Hello everyone, welcome back to my channel. आज बनवलं आहे डाळ वांगं. बनवायला अगदी सोपं आहे आणि झटपट तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. 4 ते 5 मी वांगे घेतले आहे आणि याच्या फोडी करून घेते. याला काटे आहे, मी सुरीने ते काढून घेतले आणि याच्या फोडी करून घेते. सगळी वांगी कट करून झाली. इथे मी डाळ घेतली एक वाटी. डाळ मी 2 तास आधीच भिजवत घातली होती. गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं. आता यामध्ये मोहरी आणि जिरं घालायचं. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली आहे. आता यामध्ये कांदा घालूया. कांदा व्यवस्थित परतून घेऊ. कांदा व्यवस्थित परतून झाला. आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली आणि मिक्स करून घेऊ. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. आता यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो लवकर शिजतो आणि मिक्स करून घेऊ. टोमॅटो व्यवस्थित शिजला आहे. आता यामध्ये मसाले घालूया. पाव चमचा हळद घातली, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला. तुम्ही गरम मसाल्याऐवजी गोडा मसाला घातला तरीही चालेल. गोडा मसाल्याने चव जास्त चांगली येते डाळ वांग्याला. मसाले व्यवस्थित परतून झाले. आता यामध्ये वांग्याच्या फोडी घालूया आणि मिक्स करून घेऊ. आता यामध्ये भिजवलेली डाळ घालायची आणि मिक्स करून घेऊ.
झाकण ठेवूया आणि 2 मिनटं याला असंच शिजू द्यायचं. आता यामध्ये पाणी घालूया. इथे मी 2 ग्लास पाणी घालते. थंडच पाणी घालणार आहे मी, तुम्ही गरम पाणी सुद्धा घालू शकता. झाकण ठेवून याला शिजवून घेऊ. बघा उकळी आली आहे डाळ वांग्याला. फिरवून घेऊ आणि परत झाकण ठेवून याला व्यवस्थित शिजवून घेऊ. डाळ वांग व्यवस्थित शिजलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊ. बघा मस्त असं व्यवस्थित डाळ वांग शिजलं आहे आणि खायला एकदम टेस्टी लागते. आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता एकदम चविष्ट लागते भाजी खायला. चला तर मग तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.